राहाता तालुक्यातील ममदापूर येथील प्रवरा माध्यमिक विद्यालय येथे शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थी हिताच्या दृष्टीनं एजरा फाउंडेशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजू खंडीजोड यांच्याकडून सर्व शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना पावसापासून संरक्षण व्हावे म्हणून छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. सोबतच इयत्ता पाचवीच्या नवागतांचे गुलाबपुष्प आणि चॉकलेट देऊन स्वागत झालं. यंदा प्रवरा माध्यमिक विद्यालय ममदापूर येथील शाळेचा निकाल 100% लागल्यानं उपस्थित पालकांच्या वतीनं सर्व शिक्षकांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. निसर्गाचं संगोपन व्हावं या दृष्टीने महसूल मंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय परिसरात मान्यवरांच्या हस्ते विविध दीर्घायुषी वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलं. राहाता तालुक्यातील आडगाव येथील सरपंच सुनील बर्डे यांच्याकडून विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना विविध औषधी वनस्पतींचे देखील वाटप करण्यात आले. सदर उपक्रमानं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेला आनंद हीच महसूल मंत्री विखे पाटलांना वाढदिवसाची भेट अशा आशयाचं मनोगत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं.
आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने या ममदापूर शाळेमध्ये हा छत्री वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत आहोत. आणि सर्वात प्रथम मी विद्यार्थ्यांना क्षमा मागतो की आमच्यामुळे तुम्हाला आज उन्हात बसावं लागलं, पण पाऊस आला तर तुम्हाला छत्री पण मिळणार आहे. आणि हे उपक्रम राबवत असताना आमचं यजरा फाउंडेशन गेली 2 वर्षापासून या महाराष्ट्र राज्यामध्ये असे कार्यक्रम घेतोय. मागच्याही वर्षी नामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही राऊत वस्ती या ठिकाणी फॅन वाटले होते. आणि आम्हाला आनंद होतो की जे आमचे नेते आहेत राधाकृष्ण विखे पाटील साहेब, ते या तालुक्याचं, या देशा, या या राज्याचं, या जिल्ह्याचं नेतृत्व करतात आणि ते करत असताना आम्हाला त्यांची खंबीर साथ मिळते. ते आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात आणि त्यांच्याच वाढदिवसानिमित्ताने आम्ही हे कार्यक्रम घेतो. ह्याच्यामागं आमचा कुठलाही हेतू नाही आहे, उपदेश नाही आहे, राजकारण नाही आहे. आमचं असं यजरा फाउंडेशनचं मत आहे की अनेक जे गरजूवंत गरीब मुलं आहेत, ज्यांना शाळेत येण्यासाठी बऱ्याच गोष्टींची कमतरता असती, त्या आम्ही पुरवाव्यात आमच्या माध्यमातून, यासाठी आम्ही हा नेहमी असा उपक्रम राबवत असतो.
उपस्थित मान्यवरांचा देखील शालेय व्यवस्थापन समिती तथा शिक्षकांकडून यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमातील सर्व उपस्थित मान्यवरांसह विद्यार्थ्यांसाठी मिष्टान्न भोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी मुंबई येथील नामदार विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक गणेश काटे, देवदत्त धोंगडे, PSO Sanjay Wani, Rohidas Abhale, Rajabhau Khandijod, सामाजिक कार्यकर्ते भावेश ब्राह्मणे, आडगावचे सरपंच सुनील बर्डे, स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष रामचंद्र जवरे, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे संचालक शब्बीर अली पटेल, प्रवरा बँकेचे माजी संचालक केशवराव जवरे, पांडुरंग ससाणे, माजी मुख्याध्यापक मुश्ताक शेख, आकाश जाधव, राजश्री गोरे, अनुराधा शेळके, सुनीता घोरपडे, छाया ससाणे, सोनाली टिळेकर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रभारी मुख्याध्यापक रामदास ब्राह्मणे यांनी केलं, तर सूत्रसंचालन सोमनाथ बनसोडे यांनी केले, तर आभार लहानू माळी यांनी मानले.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.